तुम्ही अपडेट राहा. मुलं फेसबुकवर असली, इंस्टाग्राम कशा, तर तुम्ही त्यांच्यात थोडे सहभागी व्हा. मुळात सांगू का, मुलांशी संवाद तुटलाय आपला. रिटायर झाल्यावर लोक तक्रार करतात की मुलं आमच्याशी बोलत नाहीत. मी त्यांना असा प्रश्न विचारतो की आधीपासून बोलायची सवय ठेवली का? चौथीतल्या मुलाला जर विचारलं की how is your papa, तो म्हणतो माय पप्पा is great, जगात माझ्या पप्पासारखा माणूस नाही. केव्हा? चौथीत. दहावीत गेल्यावर तेच पोरगा आईला हळूच म्हणतोय हिटलर जेवून गेले का? मग ज्याला चौथीत पप्पा ग्रेट वाटला त्याला दहावीत तो हिटलर का वाटतो? कारण घरातलं वातावरण तसं ठेवलंय त्याने. बघा ना तुम्ही, घर आहे ते, पोलीस स्टेशन नाही. फी कधी भरायची, शेवटची तारीख किती आहे, कॅश आहे का चेक आहे, अरे प्रेमाने बोल. स्पर्श, संवाद, स्पर्श जवळ घेतलं पाहिजे. तुम्ही तो पिक्चर पाहिला ना कुठला, मुन्नाभाई MBBS. स्पर्श, वात्सल्य, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा मुलांना द्यायला सांग. आणि विशेषतः मुलींना तर फार प्रेम द्यावं, माझं प्रामाणिक मत आहे. आजकाल ते ट्युशन, क्लास, कॉलेज, बिचारे, आणि लग्न झालं की झाली, गेले निघून, 2 दिवसाची पाहुणी. लक्षात घ्या. मला एक कॉन्ट्रॅक्टर भेटले, मला म्हणले निंबाळकर 5 कोटी रुपये देतो, माझ्या मुलीला लहान करून द्या. मी म्हणलं मला तुमचा प्रश्न नाही कळला. तर ते म्हणले मी कॉन्ट्रॅक्टर होतो, पहाटे उठून मी साईटवर जायचो, मुलगी झोपलेली, रात्री मी उशिरा घरी यायचो तरी मुलगी झोपलेली, एकच मुलगी तरी ती झोपलेली. रविवारी तिला सुट्टी, शनिवार रविवार, पण मी साईटवरच असायचो. आता ती सेटल झाली अमेरिकेत लग्न होऊन, मी इथंच असतो, व्यवसाय बंद केलाय वयामुळे. आणि जेव्हा केव्हा मला भेटा वाटतं तेव्हा मी लगेच फ्लाईट पकडून तिकडं, माझी ऐपत आहे. पण आता काय झालंय, आता फॉर्मॅलिटीज शिल्लक राहिलेत. येते, पाया पडते, दर्शन घेते, पप्पा काय प्रोग्राम आहे, कसं शेड्यूल आहे, काय वेळापत्रक आहे, कुठे फिरणार आहे, कुठे जेवणार आहे, काय, हे सगळे प्रश्न छापील राहिले. खंत काय? खंत ही आहे बापाची की ज्या वेळेला अंगा खांद्यावर खेळवायचं होतं, कडेवर बसवायचं होतं, बागेत झोक्यात बसवायचं होतं, फिरवायचं होतं, ती वेळ निघून गेली. Time has gone. आता 32 वर्षाच्या मुलीला कडेवर नाही घेता येत. प्रत्येक गोष्टीचा एक टाइम आहे, लक्षात घ्या तुम्ही. म्हणून खंत. ऑस्ट्रेलियातली एक नर्स आहे ब्रॉयन वेअर, तिने छान पुस्तक लिहिलंय. बेड शेवटच्या क्षण मोजणारे जे पेशंट्स होते त्यांचे तिने इंटरव्ह्यू घेतले आणि त्यांना असं विचारलं की काय राहून गेलं असं वाटतंय. तर त्यातलं एक कॉमन उत्तर असं आहे की पैसा कमवण्याची इतकी गरज नव्हती, इतका मिळवत बसलो, मशीन सारखा धावत सुटलो. तिथं मला एका लेखका कवीची ओळ आठवली छान. आयुष्याच्या शेवटी लक्षात आलं आयुष्य नुसतंच वाहून गेलं. आयुष्याच्या शेवटी लक्षात आलं आयुष्य नुसतंच वाहून गेलं. मला जगायचंय, मला जगायचंय म्हणताना माझं जगायचंच राहून गेलं.
Time has gone. आणि त्या लोकांनी डेथ बेडवर असणाऱ्या लोकांनी खंत काय व्यक्त केली, तर जे माझे प्रियजन आहेत, जे माझं कुटुंब आहे, त्याला सुख द्यायचं माझं राहून गेलं, प्रेम द्यायचं माझं राहून गेलं आणि मशीन सारखा पैशाच्या मागे मी धावत सुटलो. Money is something but harmony is everything असं सद्गुरू म्हणतात. पैसा आवश्यक आहे, नाही असं नाहीये, पण खरंच तुम्ही कधीतरी हिशेब मांडून बघा की किती पैसा आवश्यक आहे. मी कधी कधी गमतीने सांगतो, चहा 10 रुपयाला मिळतो आणि क्वार्टर 400 रुपयाला मिळते. पण पब्लिक हुशार आहे, मागून प्रश्न येतो तुम्हाला कसं काय माहिती, म्हणजे तुम्ही रेटच्या बाबतीत इतके अपडेटेड कसे काय आहात? ऐकून पण कळतं, ऐकून पण माहिती असतं, बरोबर ना? सांगायचा हेतू लक्षात घ्या. कुटुंब. दुसरं एक त्यांनी खंत व्यक्त केली लोकांनी, माझ्या मनासारखं जगायचं राहून गेलं. म्हणजे काय, लोक काय म्हणतील ह्याचा विचार करून आयुष्यभर मी जगलो. जे आता यजवेंद्र मास्तरांनी जो मार्ग स्वीकारलाय तो तुमच्या आमच्या पारंपरिक पद्धतीने जगणाऱ्या माणसाला तो मार्ग वेडेपणाचा वाटेल. जमीन काय विकतोय, घर काय विकतोय, म्हणजे ह्यानी काय वाटोळ करायचा व्रतच घेतलंय का काय, असं वाटू शकतं जनरली, पण असं नाही. लक्षात घ्या, वेगळा मार्ग. Everybody is number one at his own place, but one should identify his own place. आणि ह्याच्यामध्ये पालकांनी मदत करायची आहे. त्यांच्या आईचं मला का कौतुक वाटलं, सपोर्ट आहे, आम्ही तुझ्या सोबत आहोत. ते वाक्य ना स्वामीजींचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्याचा अर्थ फार वेगळा घेतात की क्वार्टर चालून गाडी चालव तरी मी तुझ्या पाठीशी, असं नाही होत अर्थ. अर्थ आहे मी दिलेलं ज्ञान तुझ्या पाठीशी आहे, ते वापरून तू सुखी हो. इतका सरळ साधा अर्थ आहे तो. नॉलेज is God असं सांगणारे सद्गुरू आहेत. त्यामुळे तुमच्या मुलांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. आई वडिलांचा इतका सपोर्ट पाहिजे ना मुलांना की मुलाचा कॉन्फिडन्स 100 टाइम्स वाढला पाहिजे. माझे आई बाबा माझ्या पाठीशी, जगातल्या कुठल्याही संकटाला मला घाबरायचं कारण नाही. इतका आत्मविश्वास मुलांच्या मध्ये पालकांनी निर्माण केला पाहिजे. पण ते काय होतं, आपल्याला घिसापिटा मार्ग आहे ना तो जरा बरा वाटतो. म्हणजे पहिला तू शिक, नंतर लग्न कर, म्हणजे पहिले नोकरी पकड, मग परमनंट हो, मग नोकरीच्या जागी छोकरी येईल, मग तुला आणखीन 2 मुलं होतील, आमच्या जन्माचं सार्थक झालं. हम दो हमारे दो, सर्किट कंप्लीट. समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं याचा आठव असणं आपल्याला खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या.